आपल्याला महाराष्ट्रातील अनेक गावात विहिरी दिसतात. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या गावात तर या दिसतातच. अशा गावांपैकी एक गाव म्हणजे तळेगाव दाभाडे. मराठेशाहीतील पराक्रमी सरदार खंडेराव दाभाडे यांना इनामात मिळालेलं हे गाव इतिहासाच्या पाऊलखुणा अंगावर घेऊन उभे आहे. ह्याच गावात आपल्याला काही ऐतिहासिक वास्तू आजही दिसतात. यातीलच एक सुंदर आणि सुरेख वास्तू म्हणजे ही एक अद्भुत विहीर. हिला स्थानिक भाषेत बामनडोह असे म्हटले जाते. पूर्वी विशिष्ट समुदायांना सरदारांकडून अथवा राजांकडून विहिरी बांधून दिल्या जात. अशीच एक विहीर तळेगावात बांधून दिली गेली. विहिरीचा आकार हा महादेवाच्या पिंडीसारखा आहे. अशा या विहिरींभोवती इतिहासाची वलय तर असतेच, या विहिरींना स्थापत्यांचे अनोखे गोंधनही लागलेले असते. याच प्रकारात आपल्याला ही विहीर पाहायला मिळते. एखाद्या निवांत क्षणी या जलवास्तूत यायचं आणि कमानीदार कामाक्षामधून विहिरीतील गहरे पाणी पाहत राहायचं. भलेही आजच्या युगात हिचे व्यवहार मूल्य शून्य असेल, पण इतिहासाच्या चष्म्याने पाहिले तर हा वैभवशाली वारसा आहे. ही वास्तू म्हणजे केवळ पाणी साठवण्याचे साधन नसून ती एक परिपूर्ण जलवास्तूच आहे, यात शंकाच नाही.